नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या नर्सरीमध्ये नेहमीप्रमाणे जे काही गाड्यांचं लोडिंग चाललेलं आहे ते आपण आज पाहत आहोत. आणि आज रोजी आपण ही तेरा तेरा बॅग साईजमधली बघू शकतो, बॅग साईज त्यामधली कागदी लिंबू म्हणजे साई सरबती, देशी लिंबू, बियाचं लिंबू किंवा पातळ सालीचं लिंबू, कोण फुले सरबती पण म्हणते, तर त्या लिंबूच्या अडीच वर्षाच्या रोपांचं कलमांचं थोडक्यात लोडिंग चालू आहे. तर <clears throat> बघू शकतो आपण अशा पद्धतीनं हे पारगाव खंडाळ्यासाठी हे लोडिंग आपलं चालू आहे. जवळजवळ दोनशे रोपं भरायचे आहेत, बाकी इतर झाडंसुद्धा आपल्याला ह्या गाडीमध्ये आपण भरणार आहोत. तर बघू शकतो आपण आता हा लिंबू भरत असताना अशा पद्धतीनं सॉर्टिंग केलेली रोपं, सॉर्टेड रोपं भरली जातात आणि खात्रीशीर रोपं देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी एक नंबरची नर्सरी आहे. आता आपल्याकडं लिंबूमध्ये कागदी लिंबू, मार्केट लिंबू आहे. दीड आणि अडीच वर्ष अशी दोन साईजमध्ये आपल्याकडं रोपं मिळतात. आता आपण जी बघत आहोत ते कागदी लिंबू आहे अडीच वर्षाचा. आता लिंबू कागदी लिंबू जर लावत असेल आपण बियाचं तर आपल्याला पंधरा बाय पंधरावर लागवड करायची आहे. एकरामध्ये दोनशे रोपं लागतात. आणि जर आपण कलमी रोप लावणार असेल, आता कलमी म्हणजे बघू शकतो आपण त्याच बॅगमध्ये अडीच वर्षाचं हे कलमी रोप आहे. उंची कमी असते, काटा अजिबात नसतोय, जाड सालीचं फळ येतंय, ते आपण बारा बाय बारावर एकरात साडेतीनशे रोपं लावू शकतोय. आणि ही कागदी लिंबूची आपण एकरामध्ये पंधरा बाय पंधरावर दोनशे रोपं लावायची आहेत. आता त्याचबरोबर आपल्याला आता कागदी लिंबूमध्ये आपल्याकडं दीड वर्षाची म्हणजे तीन किलोच्या बॅगमधली सुद्धा रोपं असतात. तर बघू शकतोय अशा पद्धतीनं ही रोपं असतात. आपण दीड वर्षाचं रोप एक दोन फूट सांगतोय, तर बघू शकतो अशी दोन अडीच फुटाची ही रोपं असतात. आणि अडीच वर्षाची आपण जी रोपं बघितली तर जनरली ती चार फुटापर्यंत, साडेतीन चार फुटाच्या वरची रोपं येतात. आणि आपल्याकडं कागदी लिंबू म्हटलं तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये असा पाच बाय सहाच्या बॅगला रोपं असतात. आता ॲक्च्युली ही रोपं लावल्यानंतर आपल्याला जनरली तीन ते चार वर्ष जातात उत्पादन चालवायला. त्यासाठी आपण शेतकऱ्यांना दीड आणि अडीच वर्षाची रोपं सजेस्ट करतोय. ज्या शेतकऱ्यांना आता दोन पाच हजार झाडं लावायची आहेत तर ती ही लहान रोपं घेऊ शकतात. आणि ज्या शेतकऱ्यांना दोनशे चारशे झाडं लावायची आहेत तर त्यांनी ही दीड वर्ष किंवा अडीच वर्षाची रोपं घ्यायची आहेत. आता कागदी लिंबू म्हटलं तर पंधरा बाय पंधरावर का लागवड करायची आहे, तर पहिली गोष्ट ही काटे काटा याला असतोय आणि झाडं ही वाढत असतात आवाढव्य, कारण बियाची रोपं आहेत. आणि ज्यावेळेस आपण कलमी रोप लावतोय त्यावेळेस आपल्याला हे बारा बाय बारावर चालतंय, कारण त्याला काटा नसतोय आणि कलमी असल्यामुळं झाडाची उंची कमी राहत असत्या.
तर हे अशा पद्धतीनं आपला हा लिंबूचा प्लॉट आहे. इकडं आता ही आपली पारगाव खंडाळ्यासाठी गाडी भरायची चालू आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपली ही जी नर्सरी आहे, बरेच शेतकरी विचारतात सर नर्सरी कुठं आहे, तर आपली ही कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी अशी ही सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. आणि रोपां नुसती रोपं नाही तर आपल्याला घरपोच सेवा असेल, त्यानंतर सल्ला मार्गदर्शन असेल फ्रीमध्ये, हे सर्व आपल्याला नियोजन दिलं जातं आहे. तर मित्रांनो बघू शकतो आपण आता आपल्या नर्सरीमध्ये फळझाडांमध्ये आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, आवळा, चिंच, संत्री, मोसंबी हे इत्यादी जवळजवळ बऱ्याच प्रकारची झाडं आपल्याकडे असतात आणि ही सर्व खात्रीशीर झाडं मिळतात आपल्याला. तर मित्रांनो, कोणत्या प्रकारचं प्लांटेशन आपल्याला करायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि तुम्ही ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकता किंवा नर्सरीवर येऊनसुद्धा आपण रोपं घेऊ शकताय. कॉल करून या, म्हणजे भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आणि मित्रांनो, आता आपण जसं दोन हजार पंचवीसमध्ये आपण जे सल्ला मार्गदर्शनाचं जे काम चालू केलेलं आहे व्हिडिओमध्ये, आता तो पार्ट आपण बघणार आहोत. तर आता सध्या लिंबूची स्टेज बघितली तर पाऊस संपल्यानंतर पाऊस संपल्यानंतर ताण दिल्यानं झालेला आहे, आता पानगळती झालेली आहे, त्यानंतर खत भरणी झाली असेल. आता आपण ह्या झाडांना फ्लॉवरिंग फ्रुटिंगसुद्धा याला चालू झालेलं असेल, त्यासाठी आपण तुम्हाला पहिली त्यासाठी फ फुलकळी येण्यासाठी जे काय खतं वगैरे असतात किंवा त्याचं जे काय शेड्यूल असतं ते सर्व सांगितलं होतं स्टेप बाय स्टेप. आता रिसेंटमध्ये आपल्याला जे करायचं आहे ते सुद्धा आपण पुढं डिस्कस करणार आहोत. तत्पूर्वी आपण बूम फ्लावर आणि कीटकनाशक बुरशीनाशकची दोन वेळा फवारणी केली असेल तर बऱ्यापैकी फ्लावरिंग आला असेल. आता हे फ्लावरिंग टिकण्यासाठी, वाढण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस आणि तेरा चाळीस तेरा ह्या खतांचा आपल्याला उपयोग करायचा आहे. आणि तो करत असताना आपल्याला एका वेळी कोणतं तरी एकच खत हे आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून, वॉटर सोल्युबल खत आहे हे पाण्यामध्ये लिटरला दोन ते तीन ग्रॅम या प्रमाणात ते वापरायचं आहे आणि पंधरा पंधरा दिवसाच्या गॅपनं बदलून बदलून हे खत वापरायचं आहे. झिरो बावन्न चौतीस हे दोन वेळा आणि तेरा चाळीस तेरा हे दोन वेळा असं त्याचं शेड्यूल राहणार आहे. बाकी त्यासोबत तुम्ही कीटकनाशक बुरशीनाशक ही फवारणी ठेवू शकताय. खालून तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट दुय्यम अन्नद्रव्ये जे आहेत ती द्यायची आहेत, तर त्यामुळं फळाची साईज व्हायला आणि फळ टिकायला मदत होणार आहे. आता कीटकनाशक बुरशीनाशक हे सौम्य प्रमाणात वापरायचं आहे, जास्त प्रमाणात वापरायचं नाही. आणि रेग्युलर आपण जी युरिया घेऊन जी फवारणी करतो ती फवारणी करायची नाही आहे युरियाची.
कारण युरियामुळे फळगळती होण्याची शक्यता आहे, असतेच शंभर टक्के. तर मित्रांनो बघू शकता आता अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. तर अशाच विविध आपल्याला टिप्स मिळत जातात मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन टिप्स आपल्याला मिळत राहणार आहेत. आणि मित्रांनो आता आपण इकडं जे आलेलो आहे ते फक्त नर्सरी व्ह्यू पाहण्यासाठी आलेलो आहे. आता जे शेतकरी आपल्या नर्सरीवर येऊन गेलेले आहेत त्यांनीही आपल्या असे हे व्ह्यू सगळा नर्सरी बघितलेला आहे. पूर्ण पस्तीस चाळीस एकरामध्ये आपली ही अशी नर्सरी आहे आणि अशा पद्धतीनं आपलं हे खात्रीशीर गॅरंटेड क्वालिटी काम जे आहे ते आपलं गेली चाळीस बेचाळीस वर्ष चालू आहे. आता जास्त ह्या व्हिडिओमध्ये न बोलता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. जे शेतकरी इंटरेस्टेड असतील त्यांनी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर कॉल करायचा आहे. कॉल नाही लागला तर मेसेज टाकू शकताय, व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे. आणि कोणत्याही प्रकारचं नियोजन असू द्या, एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या, खात्री करा आणि मगच आपल्या रोपांची निवड करून लागवड करा. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.